दादा, बांगलादेशींचा प्रश्न समोर येतोय, विविध ठिकाणी नोंदी होतात जन्माच्या, हा विषय गंभीर बघला जातो. कशा पद्धतीने याकडे बघताय?
हे नक्कीच विषय हा गंभीर आहे. ज्यावेळेस परप्रांतीय देशामध्ये घुसखोरी करतात, आल्याच्या नंतर त्यांचा त्या देशाचा पासपोर्ट फाडून टाकून इथले नवीन डॉक्युमेंट बनवण्याकरता ते प्रयत्नामध्ये असतात. त्यावेळेला ते खोटे डॉक्युमेंट सादर करतात, काही फेक डॉक्युमेंट सादर करतात आणि भारताचा एक म्हणजे हळूहळू रॅशन कार्ड, त्यानंतर मग हळूहळू ड्रायव्हिंग लायसन्स, त्यानंतर मग आधार कार्ड, अशा पद्धतीने ते टप्प्याटप्प्याने जातात. तर अशा वेळेला नक्कीच आमच्याकडनं सूचना दिल्या जातीलच की महाराष्ट्रामधील प्रत्येक ग्रामपंचायतीने दाखले देत असताना काळजीपूर्वक दाखले दिले गेले पाहिजेत. त्याची नाहीतर अर्थातच जे दाखले देतील त्यांना जबाबदार त्याच्यामध्ये धरलं जाऊ शकतं आहे. आणि शेवटी हा देशाच्या संरक्षणाचा प्रश्न आहे आणि म्हणून मला वाटतं ही काळजी सगळ्यांनी घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि संबंधित विभागाला तशा सूचना देखील आम्ही देणार आहोत.